Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो, वेगळी युनिक डिझाईन बनवायची असेल, कशी बनवावी सुचत नाही. तर आज मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून असे डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला व्हिडिओ बघून प्रॉपर फिटिंग आणि फिनिशिंग सहित ही डिझाईन सहज बनवता येईल. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन नक्की बनवून बघा. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक आहे. I hope so he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. ठीक आहे, सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा जो काही ब्लाऊज पीस आहे त्याचा बॅक नेक मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर इथे मी अस्तर आणि ब्लाऊज पीस असं दोन्हींचं बॅक नेक कटिंग केलेलं आहे. हे बघा, तर यावर गळ्याची मार्किंग करण्याच्या आधी मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते. तर हे बघा, या ब्लाऊजची जी काही उंची आहे ती आहे 12.5, 1 इंच मार्जिन. तर टोटल 13.5ला इथे आपण मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण 5.5 शोल्डर घेतलेला आहे आणि 2.5 इंचाची गळा रुंदी टाकलेली आहे. हे बघा, ठीक आहे. त्याचबरोबर आता इथून खाली आपण घेतलेला आहे मुंडा. तर ह्या ब्लाऊजसाठी आपण मुंडासुद्धा घेतलेला आहे 5.5 इंचाचा आणि 1.5ला मार्किंग करून हा जो काही मागचा मुंडा आहे त्याची मार्किंग केलेली आहे. त्याचबरोबर इथून टाकलेला आहे छातीचा चौथा भाग, तर तो आहे 8, 8 चौक 32, म्हणजे 32ची साईजचे हा बॅकनेक आहे आणि 1.5 इंच मार्जिन. तर असं टोटल 9.5ला मार्किंग करून हा बॅकनेक इथे आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर आत्ता आपल्याला इथे गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. तर गळ्याची मार्किंग जी आहे ती सगळ्यात आधी आपल्याला अस्तरचा जो काही बॅकनेक आहे त्यावर करायची असते. ठीक आहे, तर बघा आता इथे सगळ्यात आधी आपल्याला 2.5 इंच गळा रुंदीची मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने. त्यानंतर इथून खाली तुमचा जो काही गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन, तर असं टोटल 9.5ला मार्किंग मी इथे करून घेतलेला आहे. आणि बघा हा बॉक्स आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर आता जे काही गळ्याचा आकार आहे तर तो द्यायचा आहे. तर बघा इथे मी पान गळ्याचा आकार दिलेला आहे. तर तुम्हाला अजून डीप हवा असेल तर तुम्ही देऊ शकता. हे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, तर आता हा जो काही आकार आहे म्हणजे जी काही मार्किंग केलेली आहे ते एक्झॅक्टली त्यावरच आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीने व्यवस्थित कट करायचा आहे. गळ्याचा आकार चेंज वगैरे होणार नाही याची काळजी पण घ्यायची आहे. ठीक आहे. तर हे बघा, आता हा कटिंग केलेला आहे. तर आता आपल्याला हा ब्लाऊज पीसला जॉईन करून घ्यायचा आहे. तर बघा, ब्लाऊज पीसचा बॅकनेक सगळ्यात आधी सरळ ठेवायचा आणि त्यानंतर त्यावर कटिंग केलेला अस्तरचा जो काही गळा आहे तो ठेवायचा आहे. तर बघा, हा पानगळा आहे. तर इथे तुम्ही कॅनव्हास पेपर लावू शकतात, पण मी बिना कॅनव्हासचाच हा गळा बनवून घेणार आहे. म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल की पानगळा हा आपण बिना कॅनव्हास यूज करता सुद्धा करू शकतो. तर हे बघा, आता या पद्धतीने मग सेंटरला आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला पिना लावून घ्यायच्या, जेणेकरून गळा तिरका वगैरे होत नाही आणि आपल्याला शिवायला सुद्धा सोपं जातं. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, आता आपल्याला गळ्याच्या साईडनी साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, ह्या पद्धतीने. तर इथे कॅनव्हास नाही आहे त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक थोडं थोडं पकडून इथे तुम्हाला टीप मारून घ्यायची असते. आणि टीप मारताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही आकार आहे तर तो चेंज होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे सगळ्या साईडने सेमच मार्जिन पाहिजे. त्याचबरोबर जसा आकार आहे ना तशीच टीप मारली गेली पाहिजे. जर तुमची प्रॅक्टिस नसेल तर इथे तुम्ही कॅनव्हास पेपर लावून पानगळा करू शकतात, कारण की कॅनव्हास पेपरवर मार्किंग केलेली असते, तसं यावर काही मार्किंग नाही आहे. त्यामुळे मग तुम्हाला जे सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता. ठीक आहे. तर बघा, आता गळ्याच्या साईडला टीप मारून झाल्यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा टीप मारून घेणार आहोत. तर कमरेच्या साईडला टीप मारताना साधारणतः आपल्याला इथे अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारायची आहे. आणि ह्या स्टेपमुळे काय होतं की आपला पानगळा आणि कमर दोन्हीही सोबतच फिनिशिंग सहित रेडी होते. तर इथे आपल्याला कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडत नाही. ठीक आहे. त्यानंतर बघा, खालचा एक्स्ट्राचा कपडा कट केलेला आहे. त्याचबरोबर गळ्याच्या मध्ये जो काही एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर गळ्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक नेक सरळ करू त्यावेळेस याचा म्हणजे आतला हा जो काही कपडा आहे तर तो व्यवस्थित फोल्ड होईल आणि आपला गळ्याचा आकारसुद्धा व्यवस्थित येईल. त्यामुळे ही स्टेपसुद्धा खूप महत्त्वाची आहे आणि बेसिक आहे, तर ती तुम्हीसुद्धा फॉलो करायची. त्यानंतर बघा, ह्या पद्धतीने आता हा बॅक नेक आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि तो व्यवस्थित प्रेससुद्धा करायचा आहे. हे बघा, त्याचे जे काही कानेकोपरे आहेत तर ते सुद्धा व्यवस्थित बाहेर काढायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला गळ्याच्या साईडला बघा इथे दाबटीप द्यायची आहे. तर दाबटीप देताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही अस्तरचा कपडा आहे आतला तर तो वरती दिसणार नाही याची काळजी घेत दाबटीप द्यायची आहे. त्याचबरोबर गळ्याचा आकारसुद्धा कुठेही काहीही चेंज होणार नाही तर याचीसुद्धा काळजी इथे घ्यायची आहे. कारण बऱ्याचदा आतली टीप जरी नीट असेल आणि तुम्ही दाबटीप व्यवस्थित दिली नाही तरीसुद्धा तुमचं जो काही बॅक नेक आहे त्याचा जो काही आकार आहे तर तो चुकू शकतो, त्याचबरोबर त्याची फिनिशिंग बिघडू शकते. त्यामुळे दाबटीप देताना सुद्धा काळजी घ्यायची आहे.
तर हे बघा मी व्यवस्थित थोडं थोडं पकडून इथे गळ्याच्या साईडला दापटीप दिली आहे. बघू शकतात आकार पण एकदम व्यवस्थित परफेक्ट आलेला आहे. त्यानंतर लगेचच आता आपल्याला कमरेच्या साईडला सुद्धा दापटीप देऊन घ्यायची आहे आणि कमरेच्या साईडला दापटीप देताना सुद्धा मी तुम्हाला तेच सांगेल की जो काही तुमचा अस्तरचा आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. ठीक आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तर हे बघा व्यवस्थित ह्या पद्धतीने ब्लाऊज उलटा करून म्हणजे हा बॅक नेक, तर अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा जो काही आहे तर तो कडेकडेने आपल्याला बघा टीप मारून जोडून घ्यायचा आहे. तर इथे म्हणजे जी काही मार्जिन आहे तर ती जेवढी शक्य आहे तेवढी कमी पकडायची आहे, कारण इथे फक्त आपल्याला ते एकमेकाला जोडून घेणं महत्त्वाचं आहे. तर बघा सेम इकडचं साईडचं पार्टसुद्धा आपण तसंच कडेकडेने जोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित थोडं थोडं पकडून कुठेही काहीही गोळा होणार नाही याचीसुद्धा तुम्हाला इथे काळजी घ्यायची आहे. ठीक आहे. हे बघा ह्या पद्धतीने. त्यानंतर आता जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर सेम बघा इकडे सुद्धा तसंच करायचं आहे आपल्याला, जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे डिझाईन करायची आहे, तर त्याच्या आधी आपण काय करूयात, सगळ्यात आधी बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात, म्हणजे मग आपल्याला नंतर टक्स टाकण्यासाठी प्रॉब्लेम येत नाही. तर बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून आपण इथे सेंटरला एक मार्किंग करून घेऊयात. त्यानंतर आता सेंटरपासून साधारणतः 4-4.5ला मार्किंग करायची आहे, तर मी ते 4ला मार्किंग केली आणि जो काही उभा टक्स आहे तर तो सुद्धा 4 इंचाचाच घेतलेला आहे ह्या पद्धतीने. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून व्यवस्थित तिरका टक्स इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्या टक्सला डबल टिपसुद्धा द्यायची, व्यवस्थित खाली लॉक करायचं जेणेकरून तो लवकर ओपन होण्याचे सुद्धा चान्सेस राहणार नाही. सेम त्याच पद्धतीने बघा इकडच्या साईडला सुद्धा व्यवस्थित पॅक करून हे बघा ह्या पद्धतीने आता इथे व्यवस्थित डबल टिपसुद्धा दिलेली आहे. तर दोन्ही साईडचे परफेक्ट असे टक्स आपले टाकून झालेले आहे. हे बघा बघितलं बघितलं लक्षात येते. त्यानंतर बघा आता या पद्धतीने मी इथे मार्किंग करून घेते, बघा एकदम फेंट फेंट. ठीक आहे. तर इथे आता आपल्याला लेस लावायची आहे. तर ही साडी तर मी तुम्हाला दाखवलेलीच आहे आणि तुम्ही बघितलं सुद्धा की यावर सिल्वर वर्क होतं, त्यामुळे इथे आता आपल्याला सिल्वर लेस लावायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही सिल्वर लेस इथे कशीही डिझाईनची लावू शकतात. तर साडीला मॅच होणारी लावली तरीसुद्धा चालेल किंवा सिल्वरच लावली तरीसुद्धा चालेल, कारण की इथे सिल्वर आहे. सपोज जर का तुमच्या साडीवर गोल्डन वर्क असेल तर तिथे तुम्ही गोल्डन कलरची लेस लावू शकता, पण मी इथे बघा ही सिल्वर कलरची लेस घेतलेली आहे. आणि बघा मग आता ही लेस मी गळ्याच्या कडेकडेने लावून घेते. तर इथे दोरासुद्धा आपल्या लेसला मॅचिंग लावायचा आहे, जेणेकरून ब्लाऊजची फिनिशिंग बिघडणार नाही. ठीक आहे. तर बघा ह्या पद्धतीने थोडं थोडं पकडत आपण व्यवस्थित ती लेस लावून घ्यायची आहे. तर बघा इथे पानगळ्याच्या तिथून व्यवस्थित जी काही टोक आहे ना तिथपर्यंत अशी खाली आणायची आहे आणि आपण जो काही शेपची मार्किंग केलेली आहे ना तर बरोबर त्यावरच आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने मग ती खालीसुद्धा आणायची आहे आपल्याला.
हे बघा, ठीक आहे, एक्स्ट्राची कट करून घेतली. तर आता इथे आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. तर व्यवस्थित एकसारखा पकडायचा आहे, कुठेही काही गोळा होणार नाही याची काळजी घेते. बघा या पद्धतीने डबल टिप मारून घेतलेली आहे. तर आता बघा त्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला लेस इथे लावून घ्यायची आहे. हे बघा, तर बरोबर आता बघा जी काही मार्किंग केलेली आहे आपण खडूनी तर त्यावरच आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. हे बघा, बरोबर अशी वरती आणायची आहे आणि जो काही पानगळ्याचा कोन आहे खालच्या साईडचा तर तिथून बरोबर हे बघा पुन्हा कडेकडेने आता वरती गळ्याला लावत लावत यायचं आहे. तर बघा मी ज्या पद्धतीने थोडं थोडं पकडून लावते ना तर सेम तसंच लावायचं, म्हणजे लेस व्यवस्थित एकसारखी लागली जाते. तर बघा आता इकडच्या साईडच्या लेसला सुद्धा आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. शक्यतो डबल टिप देत जायची, म्हणजे ती जी काही लेस आहे ती उचकत पण नाही आणि व्यवस्थित पॅकसुद्धा लागली जाते, फिनिशिंग पण छान येते. हे बघा, ठीक आहे. तर आता व्यवस्थित त्या शेपला आपण इथे लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आता मला नॉड लावून घ्यायची आहे. तर मी नॉडसुद्धा आता इथे सिल्वर कलरचेच यूज करत आहे, जे लेसला, ब्लाऊजला, साडीला सगळ्यांनाच मॅच होत आहे. ठीक आहे. तर बघा मग मी इथे जी काही रेडीमेड नॉड असते ती घेतलेली आहे. तर तुमच्या साडीला जर का गोल्डन मॅच होत असेल तर तुम्ही गोल्डन घ्यायची आहे. त्यानंतर बघा आता हा जो काही उरलेला कपडा आहे ब्लाऊजचा तर त्यापासून मी सिंपल असे नॉड बनवून घेते. नॉड म्हणजे नॉडला लावण्यासाठी लटकन. तर हे बघा या पद्धतीने त्रिकोणी ते टीप मारून घेतलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा हे ह्या पद्धतीने एक फोल्ड दोन फोल्ड असं दोन्ही साईडने करून त्यामध्ये नॉट टाकून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर ही जी काही नॉड आहे ती म्हणजे लटकन बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि जरा युनिक असे लटकन आहे. तर हे बघा ते ओपन करून दाखवते. ह्या पद्धतीने बघा सरळ करून खूप सुंदर असे लटकन तयार झालेले आहे आणि ही लटकन बनवण्याची खूप सोपी पद्धत आहे आणि लुक पण खूप सुंदर येतं. तर असे लटकन तुम्ही पण नक्की बनवून बघा, छान असं लुक येईल तुमच्या ब्लाऊजला सुद्धा. हे बघा, तर सिंपल असे फॅब्रिकपासून खूप सुंदर असे लटकन तयार केलेले आहेत. तर ते आता आपण लावून घेऊयात. तर बघा साधारणतः 2.5 ते 3 इंच खाली आपल्याला ती नॉड लावून घ्यायची असते. तर 2-3 टिपा मारून ती व्यवस्थित पॅक करायची, म्हणजे ती लॉक करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर बघा सेम तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायची आहे आपल्याला आणि ह्या पद्धतीने इकडच्या साईडला सुद्धा तर नॉड लावून घेऊयात. तर तिथे सुद्धा 2-3 टिपा आपल्याला मारून घ्यायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित पॅक होते. तर बघा मग इथे तुम्ही बघू शकतात की आपण दोन्ही साईडचे जे काही नॉड आहेत तर ते व्यवस्थित लावून घेतलेले आहे आणि हा बॅकनेक आपला फायनली पूर्ण शिवून झालेला आहे. तर हे बघा हे नॉड पण मी तुम्हाला बांधून दाखवते या पद्धतीने. ठीक आहे. त्याचबरोबर आता इथे आपण बघा सेंटरला बटन किंवा पॅच लावू शकतो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही पण लावू शकता, पण मी इथे सिल्वर कलरचे बटन घेतलेले आहे बघा. तर मी ते आता सुई दोऱ्याने इथे लावून घेणार आहे. तर हा बॅक नेकमुळे म्हणजे आपल्या ब्लाऊजला कसं लूक येतं किंवा ब्लाऊज कसा दिसतो ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा मग हा फायनली आपला पूर्ण ब्लाऊज शिवून झालेला आहे. तर हा ब्लाऊज 32 साईजचा आहे आणि आपण कटोरी ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे. तर बघा छान असे लटकन बनवून घेतलेले आहे एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि लुक पण छान आलेला आहे. त्याचबरोबर बघा सेंटरला दोन मी सिल्वर कलरचे बटनसुद्धा लावून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पॅच वगैरे काहीही लावू शकता तुमच्या आवडीनुसार किंवा नाही लावलं तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. तर बघा मग एकदम कमीत कमी टाईममध्ये ही एकदम छान अशी दिसणारी आपण ब्लाऊज डिझाईन पूर्ण बनवून घेतलेली आहे. तर ही ब्लाऊज डिझाईन तुम्हीसुद्धा नक्की शिवून बघा, एकदम सोपी पद्धत आहे आणि जरी तुम्ही नवीन शिकत असाल तरीसुद्धा ही डिझाईन तुम्हाला सहज बनवता येईल. त्याचबरोबर नक्कीच ह्या डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजलासुद्धा छान असं लूक येतं आहे आणि बरेच जण असे असतात कस्टमर किंवा स्वतःही की जास्त डिझाईन आवडत नाही, तर अशा वेळेस ही डिझाईन तुम्ही सहज बनवू शकता, ठीक आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की अशी डिझाईन शिवून बघा आणि काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून नक्की विचारा. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.